नमस्कार. खांडबारा परिसरात मानवी अवयव आढळल्याने एकच खळबळ. एकाच आठवड्यात तिसऱ्या घटनेने उडाली खळबळ. नवापूर तालुक्यातील चोरविहीर परिसरातील नाल्यामधील पाईपाजवळ मानवी शरीराचे कापलेल्या अवस्थेत अवयव आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. घटनास्थळी nandurbar पोलिसांचे पथक दाखल झाले आहे. सोबतच फॉरेन्सिक लॅबची टीम घटनास्थळी मानवी शरीराचे अवयव मिळून आल्याने त्याचा तपास करीत आहे. नवापूर तालुक्यातील खांडबारा परिसरात आठवड्याभरात दोन लोकांची हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. एका हत्येचा शोध लावण्यात पोलिसांना यश आलं असून महिलेच्या हत्याराचा शोध अजून लागला नाही. पहिल्या घटनेत झांट्यावड परिसरामध्ये पाईपामध्ये एक मृतक व्यक्ती आढळून आला होता, तर दुसरी घटना पळशी धरणात महिलेचे धडापासून वेगळे केलेले शिर आढळून आले होते. यानंतर तिसऱ्या घटनेत चोरविहीर परिसरात माणसाचे कापलेले अवयव सापडल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नवापूर तालुक्यातील याच परिसरात काही दिवसापूर्वी पळशी धरणात महिलेचे धडापासून वेगळे केलेले शिर आढळून आले होते. त्याच महिलेचे अवयव या परिसरात सापडले आहे की काय किंवा दुसऱ्या व्यक्तीची हत्या झाली आहे का काय, या संदर्भात nandurbar पोलीस तपास करीत आहे. नाल्यामध्ये मिळून आलेले मानवी अवयव पोलिसांनी संकलित केले असून त्याच्या कसून शोध पोलीस करीत आहे. Satpuda 24साठी नितीन सावळे, नवापूर.